तुम्ही शिखंडीचा डाव खेळताय, आगे आगे देखो, राजू शेट्टींचं फडणवीसांना ओपन चॅलेंज. शेतकरी आंदोलनात थेट माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली नागपूर हैदराबाद महामार्गावर शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनादरम्यान बच्चू कडू तसेच आंदोलकांनी 6 वाजण्याच्या आत आंदोलनस्थळी सोडावं असं आदेश कोर्टाने दिलेला आहे. त्यानंतर कडू यांनी आम्ही येथून हटायला तयार आहोत, पण आमच्या आंदोलनाची सोय पोलिसांनी करावी असं म्हटलं. यानंतर बोलताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी सरकारला गंभीर इशारा दिलाय. राजू शेट्टी यांनी म्हटले की सातबारा कोरा करायचा नाही हे सरकारने ठरवलेलं आहे. सरकारमध्ये जे कोणी म्होरके आहेत ते मला माहीत आहेत. अशा पद्धतीने जर शिखंडीचा डाव खेळत असाल तर कमरेला चड्डीसुद्धा शिल्लक राहणार नाही हे लक्षात ठेवा. महात्मा गांधींनी या देशाला सत्याग्रह शिकवलाय, सविनय कायदेभंग शिकवलाय. त्याच्या माध्यमातून देशातील सामान्य माणसाने गांधीजींच्या नेतृत्वाखाली एक थेंबही न रक्त सांडता इंग्रजांना देश सोडून जायला लावला. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आदर्श संविधान तयार करण्यात आलं. या संविधानाचा आदर करणारे आम्ही आहोत, त्यामुळे आम्ही न्यायव्यवस्थेचाही आदर करतो. यापुढे बोलताना शेट्टी यांनी म्हटले की मी लोकसभेचा सदस्य म्हणून काम केलेलं आहे. एक सामान्य नागरिक म्हणून बोलण्याचा मलाही अधिकार आहे. न्यायालय म्हणजे ब्रह्मदेव नाही. आज सत्याग्रहाला न्याय मिळत नसेल तर न्यायव्यवस्थासुद्धा भरकटत चालली की काय असा प्रश्न उपस्थित होतो आहे. तुम्ही शिखंडीसारखा कायद्याच्या माध्यमातून आमच्यावर वार केला असेल, पण भविष्यात या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला द्यावी लागतील.
म्हणजे तुमचा सातबारा कोरा करायचा काय नाही हे त्यांनी आधीच ठरवलेलं आहे आणि त्यामुळं अशा पद्धतीनं शिखंडीचा डाव खेळायला लागलेले आहेत. मला सरकारमध्ये जे कोणी मोरके आहेत मला माहिती आहे. अशा पद्धतीनं शिखंडीचा डाव जर खेळणार असाल तर कमरेला चड्डी सुद्धा शिल्लक राहणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.